Lokshahi Matdar म्हणजे माध्यम विश्वासाचं.
सोलापूर शहरातील शहर उत्तर व शहर मध्यसाठी राष्ट्रीय जनमत पक्षाच्या वतीने शहर मध्य विधानसभा मतदारसंघात पेशाने आणि कॉम्प्युटर इंजिनियर असलेल्या युवा व सुशिक्षित उमेदवार म्हणून मनीष कोमटी या युवकाला संधी देण्यात आली असून शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून केंद्रीय सेवानिवृत्त व अभ्यासू कर्मचारी राजू शिंदे यांना राष्ट्रीय जनमंच पक्षाच्या वतीने उमेदवारी दिल्याची माहिती प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर पराग येदूर यांनी दिली असून सोलापूर शहर उत्तर शहर मध्यमध्ये पाणी, कचरा, ड्रेनेज लाईन, बेरोजगारी, कारखानदारी, त्याचबरोबर टेक्स्टाईल हब व सोलापुरात अनेक युवक विविध डिग्री घेऊन सोलापूर शहर सोडून पुणे, मुंबई, हैदराबाद, चेन्नई या ठिकाणी नोकरीसाठी जात आहेत. त्यामुळे सोलापूर शहराचा विकास खुंटला असून सोलापूर शहरातील विद्यमान आमदारांनी सोलापूर शहराच्या विकासासाठी काहीच उपाययोजना न केल्याने शहरातील उच्चशिक्षित युवकांना सोलापूर शहर सोडावे लागत आहे. उजनी धरणाचा पाणीसाठा पुरेसा उपलब्ध असताना देखील सोलापूर शहराला 4 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विविध योजना असताना देखील विद्यमान आमदारांनी सोलापूर शहराचा विकास केलेला नाही. सोलापूर शहराचा विकास त्याचबरोबर सोलापूर शहराला गतवैभव प्राप्त करण्यासाठी सोलापूर शहर उत्तरमधून राजू शिंदे तर सोलापूर शहर मध्यमधून मनीष कोमटी यांना राष्ट्रीय जनमंच पक्षाकडून उमेदवारी दिली असून कॉम्प्युटर या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर पराग येदूर यांनी केले आहे. यावेळी दैनिक अब तक संपादक तथा जनक्रांती पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष प्रसाद जगताप, राष्ट्रीय जनमत पक्षाचे विष्णू सामल उपस्थित होते.
मी डॉक्टर पराग माणिक येदूर, राष्ट्रीय जनमंच सेक्युलर या पक्षाचं महाराष्ट्राचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. आमच्या पक्षाचे प्रदेश राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राधाकृष्ण भास्कर सर यांनी मला संधी दिली या पक्षामध्ये की जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील म्हणजे अनेक प्रकारच्या गोष्टी म्हणजे जे सोलापूर जे आहे, आज आम्ही जवळजवळ 2 सीट दिलेलं आहे. 7 नंबर सोलापूर उत्तर आमचे राजू वसंत शिंदे जे आमचे उमेदवार आहेत सोलापूर उत्तर विधानसभामधून आणि आमच्या पक्षाचे मध्य विधानसभाचे उमेदवार मनीष मधुकर कोमटी यांनी आम्ही उमेदवारी घोषित केलेली आहेत आणि ते आज निवडणूक लढत आहेत. आणि मुळामध्ये आमच्या पक्षाचं जे मेन उद्देश असा आहे की सोलापूर शहराचा विकास होण्यासाठी आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आम्ही हे निवडणूक लढत आहे.
नेमकं कोणता मुद्दा महत्त्वाचा तुमच्या या निवडणुकीत असणार आहे?
सोलापूर शहरामध्ये अनेक प्रकारचे मुद्दे आहेत, जसे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोलापूर शहरामध्ये पाण्याचा विषय आहे. आज सोलापूर शहरामध्ये जवळजवळ 5 किंवा 6 दिवसामध्ये पाणी येत असतंय, पण आमच्या पक्षाचं महत्त्वाचं मुद्दा असं आहे की सोलापूर शहरात रोज प्रत्येकाला घरोघरी पाणी पोहोचवा हा आमचा एक पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे.
सर्वच लोक आपल्या या विधानसभेच्या रिंगणात काही विशेष करू पाहतात, विशेष अजेंडा ठेवलेला आहे. विशेष असं काय तुमचं आकर्षण मुद्दा जो जनहिताचा असेल का?
अनेक प्रकारचे विषय, जसे की आज सोलापूर शहरामध्ये की आज अनेक प्रकारचे कंपन्या आहेत, जसं की सॉफ्टवेअर कंपनी नाही, मॅन्युफॅक्चर जसं की टू व्हीलरचे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी नाही, फोर व्हीलरचे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी नाही, केमिकल इंडस्ट्री नाही, अनेक प्रकारचे जे इंडस्ट्रीज आज पुणे शहरामध्ये बघा की अनेक प्रकारचे इंडस्ट्रीज, त्या इंडस्ट्रीमध्ये लोकांना, सगळ्या लोकांना रोजगार भेटत आहे, नोकरी भेटत आहे. आणि सोलापूरचे जेवढे आज तरुण पिढी आहे हे सगळे पूर्णपणे आज पुणे, मुंबई, बँगलोर, हैदराबाद अनेक ठिकाणी ते सगळे नोकरी करत आहेत. आज आपल्या शहरामध्ये अशा प्रकारचे जर आपण इंडस्ट्री उभारलं तर सगळे लोक आपापल्या घरी येतील, आपल्या सोलापूर शहरामध्ये आईवडिलावर राहतील. हा आमचं मेन मोठं की सोलापूर शहराचा विकास करायचा असेल तर आपल्याला अनेक प्रकारची कंपनी आणावं लागेल, तेव्हा आपल्या सोलापूर शहराचा विकास होऊ शकतो.
शिंदे, सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून उभारलेला आहे. आमच्या जनमंच, राष्ट्रीय जनमंच पक्षाचं मेन उद्देश जे आहे तर सोलापूर शहरामध्ये 4 दिवसाआड पाणी जे मिळतं ते आम्ही मागील काही वर्षापासून मी स्वतः याचा सर्च केलेला आहे की 4 दिवसामध्ये पाणी देण्याऐवजी दररोज ह्याने जाणून बुजून 4 दिवसानंतर जर 4 तास देत असेल तर दररोज 1 तास का देऊ शकत नाही? ह्याच पाण्याचा सगळ्यात मोठा इश्यू आम्ही घेऊन ह्या मतदारसंघातून मी निवडणूक लढवत आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी, नागरिकांनी, मतदारांनी मला बहुसंख्येने मतदान करावं हीच माझी अपेक्षा आहे.
माझं नाव मनीष मधुकर कोमटी आहे. मी राष्ट्रीय जनमंच पक्ष या पक्षातर्फे आमदारकीला उभारलेलो आहे उमेदवार म्हणून. आपलं चिन्ह कम्प्युटर हे आहे. 7 नंबरच्या अंकावर आपलं चिन्ह कम्प्युटर आहे. आपलं मतदानात उतरण्याचा मेन उद्देश म्हणजे मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि मी गेल्या 4-5 वर्षापासून सोलापुरात राहतोय आणि सोलापुरात राहिल्यावर मला इकडची परिस्थिती काही पटत नाही आणि इथं काहीतरी चेंज घडवायला, म्हणजे चेंज घडवायला आपल्यालाच येऊन काहीतरी चेंज करावं लागेल हे मला भासलंय. त्यामुळं मी इथं आमदारकीला उभारलोय, जेणेकरून माझ्या योगदानातून आपल्या सिटीला काहीतरी चेंज व्हायला पाहिजे. पहिला मुद्दा माझा पाण्याचा आहे. जिथं आपल्या सोलापुरात 25 TMC पाणी लागतो आणि उजनी धरणात 100 TMC पेक्षा जास्तही पाण्याची स्टोरेज आहे आणि तुम्ही रेकॉर्डमध्ये 25 TMC पेक्षा जास्त पाणी दाखवता तरीही तेवढी पुरवठा होत नाही. आता तुम्ही सोलापुरात रोजचं अर्धा तास जे काही होईना रोजचं पाणी पुरवठा केला असेल तर ते जे वेस्टेज होतो स्टोरेज करून परत सांडून देण्याचं पाण्याचं, ते वेस्टेज कमी करू शकतो. ह्या एक पहिला मुद्दा आहे पाण्याचा प्रॉब्लेम. दुसरा प्रॉब्लेम कचऱ्याचा आहे. मी स्वतः राहतो तिथं कचऱ्याचा लय प्रॉब्लेम आहे, गाड्या येत नाहीत, काही नाही. आणि कचऱ्याचं जर आपण योग्य नियोजन करून त्याचं आपण फर्टिलायझर बनवू शकलो असतो तर ते कचऱ्याचं पण नियोजन झालं असतं. ते एक मुद्दा आहे. आणि दुसरा आपला सोलापूरची युवा पिढी सगळं पुणे, मुंबई, हैदराबाद, बँगलोर किंवा दिल्ली इकडे सगळं जाऊ राहिलेत, कारण आपल्या इकडं रोजगारी नाहीये. असं जर चालत राहिलं तर आपल्या सोलापुराचं काही भविष्य नसतो. तर हा मुद्दा आहे. मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आणि एक चांगल्या पोझिशनमध्ये असल्यामुळं माझं काही योगदान असेल की सोलापूरचं भविष्य सोलापुरातच असावं, त्यामुळं मी या मतदारसंघात उतरलेलो आहे. त्यामुळे माझं विनंती आहे की तुम्ही मला मतं देऊन मला विजयी करा.